ठीक आहे तर माझे आयकड आहे तुम्ही बघा आयकड कशाच आहे बिलकुल ताई सकाळी धरमपाल मेश्राम इथे आले मी आतमध्ये होती मला माहिती इथे बसावसाहेबा म्हणून मी आतमध्ये असताना त्यांनी मला तिथे टॉर्चर केलं त्यांनी बाहेर काढलं मी एक घंटा बाहेर राहिली घरी जाऊन ड्रेस चेंज करून मला मॅडमने फोन केला की तुम्ही वापस भेवले ड्युटीवर या मी वापस ड्युटीवर आली आपलं काम व्यवस्थित करून आली तिथे बसली ऊन आली म्हणून इथे काही योजना आमचं काही म्हणजे इथं सोय केली नाही त्याच्यामुळे आम्ही ऊन्हच्या बचावासाठी इथे येऊन बसली बरोबर आता आमदार कृष्ण खोपडे इथे येऊन गेले त्यांनी मला इथे येऊन टॉर्चर केलं की तू काँग्रेसचं काम करतो दाखव मी तू कुठे काँग्रेसचं काम करत आहे बरोबर बिलकुल माझ्या बाहेर आहे मी बियोला आहे इथे कुठं काँग्रेसचं काम होऊन झालं मी ते मला इथे टॉर्चर करत आहे व्हिडिओ मी म्हटलं त्यांना व्हिडिओ दाखवा मग तुमच्या तर काय नाही याने कोणत्या भाषेमध्ये बोलली ते मला की खूप म्हणजे घानेड्या भाषेमध्ये बोलून राहिले त्यांना बोलता येत नाही मग त्याच्यानंतर आतमध्ये गेले यांना कोणी अंधिकार दिलाय तुम्हाला मशीनपर्यंत जाण्याच्या काँग्रेसवाली तर येऊन आले तर बीजेपीवाले काम करून घोसले नगरसेवक का पुन्हा तोंडाले बांधून येऊन राहिले बीजेपीचे कार्यकर्ते तोंडाले बांधून जाऊन द्यायचे चिठ्ठ्या पाठवता येईल मी फेकले इथे हे कोणतं थे। काम आहे यांचे हे असे चिठ्ठे इथे पाठवण्याचा प्लीज चित् आहे काय नाही घेऊन त्याला हा नंबर दिला इथे मी हे काढून त्यांना अंडर पाठवतो मी माझं काम पूर्ण करत आहे ते मला इथे येऊन टॉर्चर करत आहे सकाळपासून ते मला टॉर्चर आहे इथे बाहेर निघा कशासाठी बाहेर मी तुम्ही त्यांना आपलं आयकारी आयकार्ड आहे का म्हणते हा कशाचा आयकार्ड आहे ना मी म्हटलं तुम्ही शिकले का नाही तुम्ही हे दिसून नाही आल तुम्हाला आशा वर्कर आहे मी कलेक्टर ऑफिस आयकड आहे दिसून नाही आल का तुम्हाला कार्यकर्ता तोंडाले बांधून अंदर जाऊन आले कशासाठी म्हणजे यांना यांची सत्ता एवढा अधिकार दिला का अंदर जाऊन तुम्ही हे करायचा आता इथे चक्र नावाची नगरसेवा इकडून जाऊन आली कोणती घर यांना अंदर जायची दुसरी कोणी कार्यकर्ता नाही होऊन आली हेच खाऊन दिसून आले इथे मी अजून आतमध्ये नाही गेली मी इथेच बसले हे काय बरं आतमध्ये जाऊन आले बहुत बढ़िया, बढ़िया ताई म्हणजे ज्या प्रकारे त्यांचं म्हणणं आहे काही ज्या प्रकारे ताईकडनं म्हणजे म्हणता येईल की उमेदवार जर यांचं काही गोष्टीला उघड करत असेल तर गोष्ट वेगळी आहे पण स्वतः डिपार्टमेंटचे लोक सांगत आहे की हे सर्व नियम आणि कायद्याच्या विरोधामध्ये जाऊन सर्व सर्वात चांगली होती यांच्या पार्टीतून मी बाहेर झाली मला नाही पडलं तुमच्या पार्टीचं मी बाहेर झाली ठीक आहे मला तुमचे नाही जे न्याय आहे तुमचे नाही पडले मला कारण मला मी सत्यवादी आहे मला हे तुमचे जे गैरकानूनी काम आहे ते मला पटत नाही म्हणून मी बाहेर निघली म्हणून का तुम्ही मला टॉर्चर कराल का इथे येऊन म्हणजे तुमच्या पक्षात आली मी रंगा बाजार लावला असता तर चांगली असते आदमी बाहेर निघली पक्षाच्या म्हणून मी कॉम्पॅगचा प्रचार करून आली गया इलेक्शन कमिशन के तरफ से लगाए हुए जिम्मेदारी के जो कर्मचारी है ये इनकी आपबीती है अगर हम उम्मीदवार अगर बोलेंगे इस सारी चीजों को तो लोग सोचेंगे की ये पब्लिसिटी स्टंट है पण हे स्वतः डिपार्टमेंट च्या लोकांकडून अशी जर फीडबॅक जर आम्हाला येत असेल तर हा खूप मोठा प्रश्न चिन्ह उपस्थित होत आहे की जनतेने इलेक्शन कमिशन वरती आणि कायद्यावरती कशा प्रकारे विश्वास ठेवायचा हा जो कायदा आहे कायद्यासमोर सर्वे समान आहे सर्वे नागरिक आहे भारतातले आणि तरीही नगरसेवक आणि आमदार काम असेल आमदार असेल अशा प्रकारे जर करत असेल तर हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे माझी विनंती आहे प्रशासनाला आणि इलेक्शन कमिशनला की तुम्ही लोकांच्या विद्रोहाला तुम्ही उभं नका करू कायदा हातात घेण्याकरिता कारण की जर लोक एखादा विद्रोही केले तर मग ते गंभीरपणे बाब आमच्या समोर येऊ शकते म्हणून या प्रकारे सर्व हे प्रस्तावितांच्या प्रस्ता माध्यमातून मादे सुरू आहे तुम्ही पाहू शकता त्यांनी बाहेर काढलं जिथं जय भीम जय संविधान आपण भीमशाय न्यूज वर नवीन असा तर चॅनलला लाईक करा शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका पहात्रा भीमशाही न्यूज सत्यशिवाय परिवर्तन